नागपूर विद्यापीठाला नवीन कुलगुरू लाभलेले आहेत. एकशे दोन वर्षाचा नागपूर कुल विद्यापीठाचा इतिहास आहे. याच्यात पहिल्यांदाच पूर्ण वेळाच्यासाठी महिला कुलगुरू म्हणून लाभल्यात आपण. आपल्याला काय भावना आहे, नेमकं काय सांगाल?
अतिशय आनंद होतो आहे मला आणि विद्यापीठाची माजी विद्यार्थिनी असल्यामुळे तर आपण म्हणू शकता की आणखीन जास्त आनंद होतो आहे की एका विद्यार्थिनीपासनं कुलगुरूपर्यंतचा प्रवास आणि त्यातही एकशे दोन वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदा महिला कुलगुरू बनण्याचा हा सन्मान मला मिळालेला आहे. तर मला अतिशय आनंद होतोय आणि त्याबरोबरच त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या जबाबदारीची देखील मला पूर्ण झाली.
मॅम, आपणच याच विद्यापीठात या कॅम्पसमध्ये शिकलात, या डेस्कवरून या खुर्चीपर्यंतचा प्रवास आहे. यासोबतच या विद्यापीठात अनेक आव्हानं सुद्धा आपल्या समोर आहेत. परीक्षा विभागाचे आव्हानं असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, त्या सगळ्यांना कशा पद्धतीने काय रोडमॅप ठेवलाय, काय सांगाल?
रोडमॅप ठेवला आहे म्हणण्यापेक्षा रोडमॅप बनायला थोडा वेळ लागतो. त्याच्या आधी आपल्याला काय मुद्दे विचारात घ्यायचे आणि कशावर काम करायचं आहे ते सगळा झालेलं आहे, त्याची तयारी. जेवढे सगळे आपल्या आपण मुद्दे विचारले पत्रकार परिषदेत सुद्धा जे आता ज्याच्यावर चर्चा झाली ते सगळे मुद्दे परीक्षेपासनं रँकिंगपर्यंत, गुणवत्ता, नॅशनल education पॉलिसीचं इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन, या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्याच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे जे विजन डॉक्युमेंट आहे आणि त्याच्या अनुषंगाने बनलेलं maharashtra विकसित maharashtra ट्वेंटी फॉर्टी सेवनचं जे आपलं डॉक्युमेंट आहे त्याच्यात ही एवढी जुनी आणि परंपरा लाभलेली आपली युनिव्हर्सिटी आहे, त्याचं जास्तीत जास्त योगदान कशा पद्धतीने होईल हे आम्हाला बघायचं आहे. म्हणजे आमचं contribution towards the nation building काय राहणार आहे त्याच्यावर आपलं लक्ष राहणार आहे. आणि ह्या सगळ्या मुद्द्यांवर चांगल्या चांगल्या रीतीने काम केलं तर आपण चांगलं मनुष्यबळ निर्माण करू, ज्याची गरज आहे जर आपल्याला खरंच विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन अचीव्ह करायचं.
विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षणात वेगवेगळे अभ्यासक्रम नवीन येत आहेत किंवा रोज नवीन काहीतरी घडत आहे, नवीन बदलत आहे, इंडस्ट्रीसाठी आणि विद्यार्थ्यांना काय नवीन या विद्यापीठातून आता मिळणार आहे, काय सांगाल?
आपण इंडस्ट्री अलाइन्ड करिक्युलम ह्याच्यावर भर देणार आहोत, जेणेकरून इंडस्ट्रीची जी रिक्वायरमेंट असते आणि आपण जे मुलांना शिक्षण देतो ह्याच्यामधली गॅप कमी व्हावी. तर त्या अनुषंगाने आपण इंडस्ट्री इन्स्टिट्यूट इंटरॅक्शन स्ट्रेंथन करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आपण इंडस्ट्री रेलेव्हंट करिक्युलम करणार आहोत. रोज नवीन कोर्स येतो किंवा रोज नवीन टेक्नॉलॉजी येते म्हणून आपण रोज नवीन कोर्स नाही देऊ शकत, असं नाही होऊ शकत. म्हणजे काही प्रॅक्टिकल अडचणी आहेत, पण मुलांना सक्षम करणं, ज्याला लाईफ लॉंग लर्निंग स्किल्स म्हणतात, मला असं वाटतं की करिक्युलममध्ये त्याची प्रॉव्हिजन करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण मुलगा, आपली मुलं जर लर्नेबल असतील तर ते पुढे तुम्ही एक लिमिटेड सेट ऑफ स्किल्स त्यांना देऊ शकता, एक लिमिटेड करिक्युलम त्यांना ऑफर करू शकता. पण आयुष्यभर ज्याची शिकण्याची तयारी असेल अशी पिढी जर आपण निर्माण केली तर मला वाटतं ती अगदी सक्षमतेने आपली सगळी आव्हानं पेलू शकतात. तर मला माझा उद्देशच तो आहे किंवा माझं ध्येय ते आहे की या पद्धतीने ही पिढी निर्माण व्हावी.
नक्कीच कुठेतरी नागपूर विद्यापीठाला नवीन पिढीला एक सक्षम आणि उत्कृष्ट बनवण्याचं काम नागपूर विद्यापीठाचे नवीन प्र कुलगुरू कुलगुरू करणार आहेतच. व्हिडिओ जर्नलिस्ट अतुल गवई सोबत ऋषभ फरकुंडे, LS Marathi, नागपूर.